मुलं जेव्हा इंजिनिअरिंगची डिग्री घेतात, तर ती फक्त डिग्री घेण्यासाठी नाही, तर त्यांना नोकरीची संधी मिळावी म्हणून पण असतं. तर कुठली इंजिनिअरिंगची अशी ब्रँच आहे की ज्याला सर्वात जास्त स्कोप आहे?
आता यामध्ये जर पाहिलं तर प्रत्येक कॉलेजला चार ते पाच वेगवेगळ्या ब्रांचेस असतात, ज्याच्यामध्ये कॉम्प्युटर असेल, IT असेल, AIDS असेल, AIML असेल, मेकॅनिकल असेल, सिव्हिल असेल, इलेक्ट्रिकल असेल, केमिकल असेल, भरपूर साऱ्या ब्रांच असतात. ह्यामध्ये जर विद्यार्थी ज्यावेळी आपण एखादा जॉब करणारा असेल किंवा त्याला जर IT इंडस्ट्रीमध्ये जायचं असेल, तर विद्यार्थी कॉम्प्युटर असेल, IT branch असेल, AIDS branch असेल किंवा ENTC branch असेल, या ब्रांचच्या माध्यमातून ते त्यांचं करिअर कंप्लीट करत असतात. काही विद्यार्थ्यांना सिव्हिल इंजिनिअरिंगमध्ये जायचं आहे किंवा <clears throat> building सेक्शनमध्ये काम करायचं, ते विद्यार्थी सिव्हिलमध्ये जातात. काहींना मेकॅनिकल इंडस्ट्रीमध्ये काम करायचं तर मेकॅनिकल इंडस्ट्रीमध्ये जाऊ शकतात. पण सर्वात महत्त्वाचं आहे की knowledge is not power, तुम्हाला implementation of knowledge is power. तुम्ही जे काय शिकताय हे तुम्हाला आलं पाहिजे आणि इंडस्ट्रीला ते तुम्ही दिलं पाहिजे. तुम्ही कुठलीही गोष्ट या 4 वर्षामध्ये शिकाल, ती तुम्हाला पूर्णपणे ज्यावेळी तुम्ही बाहेर याल त्यावेळी तुम्हाला ती इम्प्लिमेंट करता आलं पाहिजे किंवा तुम्ही त्याला पॅरलल तुम्ही छोटे छोटे कोर्सेससुद्धा केले पाहिजे, त्यातून तुमची स्किल ही अपग्रेड झाली पाहिजे.
सर.